Devlalicamp बोर्डातर्फे अतिक्रमण निर्मूलन मोहीम. कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळाली प्रशासनाने रस्त्यावरील अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी मुदत दिली होती. ती संपल्याने प्रशासनाने गुरुवारी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत शहरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम पार पडली. मोहिमेत कर विभागाचे अधीक्षक सत्येंद्र तेजाळे, निलेश नागरे, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, बांधकाम अभियंता पियुष पाटील, भुनेश नेरकर, आरोग्य निरीक्षक शिवराज चव्हाण, अतुल मुंडे आदींसह Devlalicamp police, cantonment board, आरोग्य विभागाचे कर्मचारी, एक ट्रॅक्टर, 2 गाड्या असा लवाजमा सहभागी झाला होता. Devlalicamp शहरातील नवीन बस स्थानक, जुने बस स्थानक, Devlalicamp पोलीस स्टेशन बाहेरील भाग, सिलेक्शन कॉर्नर या भागात अतिक्रमण निर्मूलन कारवाई करण्यात आली. सदर कारवाईत रस्त्यावर आणि रस्त्यालगत असलेले विविध प्रकारचे हातगाडे यांच्यावर कारवाई करण्यात आली. कारवाईत 6 हातगाडे व इतर स्वरूपाचे साहित्य जप्त करण्यात आले. दरम्यान शहराच्या इतर भागातही मोठ्या प्रमाणावर दुकानदार तसेच हातगाडी व्यावसायिकांकडून भर वाहतुकीच्या रस्त्यांवर तसेच रस्त्यालगत गाडी लावून अतिक्रमणे करण्यात आली आहे. त्यांच्यावरही कारवाई करणे गरजेचे आहे. शहरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जाऊ नये. सदरची कारवाई केवळ दिखाव्यापुरती केली जाऊ नये अशी सुज्ञ नागरिकांची मागणी आहे. देवळाली प्लाझासमोर, संसरी नाका, नवीन बस स्थानक परिसर, वडनेर रोडवरील शारदा हॉटेल समोरील चौक आणि अंतर्गत रस्त्यांवर हातगाडे, त्याचप्रमाणे इतरही दुकानदारांनी केलेल्या अतिक्रमणांकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले जात आहे. अतिक्रमण हटाव मोहिमेत सातत्य राखले जात नाही. प्रशासनाकडून कुठल्याही कारवाईचा केवळ फार्स केला जातो. नंतर पथकाने पाठ फिरवली की परिस्थिती पुन्हा जैसे थे होते असा आरोप केला जात आहे. यात प्रशासनाने सुधारणा करावी असा जनमताचा रेटा आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.